संतोष देशमुखांच्या भावाची उच्च न्यायालयात धाव, मुंडेंच्या राजीनाम्यासह पाच मोठ्या मागण्या. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी औरंगाबाद हायकोर्टात क्रिमिनल रिट याचिका दाखल केली आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करावी, अशी मागणी या याचिकेतून केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. वीस दिवस उलटून गेले तरी या हत्या प्रकरणातील मुख्य तीन आरोपी अद्याप फरार असल्याने पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अशातच आता संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी या प्रकरणी हायकोर्टात क्रिमिनल रिट याचिका दाखल केली आहे. काय आहेत मागण्या? मयत सरपंच यांचे नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून क्रूर हत्या झाल्यानंतर देखील आजपर्यंत सर्वच्या सर्व गुन्हेगारांना अटक झालेली नाही ही गंभीर बाब आहे. याची कोर्टानं दखल घेत योग्य तो आदेश पारित करावा. या एकंदरीत घटनेचा मास्टरमाइंड, ज्याचं नाव पुरवणी जबाबमध्ये कंप्लेंट यांनी दिलेलं आहे व ज्याच्यावर यापूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तो मास्टरमाइंड म्हणजे वाल्मिक कराड. याच्या अटकेसंदर्भात योग्य तो तपास पावले उचलत या वाल्मिक कराडवर मोक्का लावावा. तसेच बीड जिल्ह्यात यापूर्वीच्या अनेक प्रकरणी गुन्हेगारी विश्वाला मिळणारी उत्स्फूर्त राजकीय रसद, राजाश्रय, मदत तथा हस्तक्षेप याला कारणीभूत असणारे महाराष्ट्र शासनातील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर तात्काळ हटवत वरील संपूर्ण तपास हा निपक्ष व्हावा, त्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप असू नये. वाल्मिक बाबूराव कराड व धनंजय मुंडे यांच्यामधील असणारे निकटचे संबंध असल्याबाबत महाराष्ट्र विधानसभेतील गेल्या भाषणाचा संदर्भ देत त्याचा दाखला देत वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांचे एकमेकांना होणारे सहकार्य याबद्दल उल्लेख करत सदर गोष्टी पुरावा म्हणून अवलोकन करत न्यायालयानं योग्य तो आदेश पारित करावा. धनंजय मुंडे व वाल्मिक बाबूराव कराड यांचे सहकार्य पाहता अपहरण झालेल्या व हत्येच्या तपासात कोणताही राजकीय हस्तक्षेप अथवा दबाव होणार नाही यासाठी धनंजय मुंडे यांचे राज्य सरकारमधील मंत्रिपद तुर्तास काढून घेत सदरील घटनेचा तपास जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत त्यांना मंत्रिपदापासून कायम दूर ठेवण्याबाबत आदेश माननीय उच्च न्यायालयानं पारित करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.